माझा बालमित्र राजू. एका आठव लेखाचं वाचन मी आता करतोय. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा बालमित्र राजू. माझा बालमित्र राजू, खरं म्हणजे त्याचं नाव इक्बाल पठाण, पण तो पण नाव राजू. आम्ही जवळजवळ सारख्याच वयाचे आणि तो आमचा शेजारी. माझ्या घरापासून एक घर ओलांडून त्याचं घर. कळायला लागलं तेव्हापासून आम्ही एकत्रच खेळलो. मी बारा वर्षाचा असताना आईवडिलांची बदली झाली, त्यामुळं मी गाव सोडलं आणि शहरात आलो. तोपर्यंत राजू माझा जीवाभावाचा मित्र होता. मला घरातून बोलावण्याकरता तो एक विशिष्ट प्रकारची शीळ घालायचा. आम्ही गावाकडचे विटीदांडू, हबादाबी, पळापळी, कबड्डी असे विविध खेळ खेळायचो. राजू लहानपणापासूनच गुरं चारायला जायचा. त्याला फार लहानपणीच बैलगाडी हाकायला यायला लागली होती. तो बांडी आणून गावात विकायचा. त्याला दोन तीन भावंडं. घरची तशी गरिबीच, पण त्यामुळं त्याला अतिशय लहानपणीच व्यावहारिक ज्ञान आलं होतं. त्याला रानाची फारच माहिती होती. एकदा त्यानं मला सकाळी सकाळी सारंगखेडा यात्रेत नेलं. आमच्या गावापासून तीन चार किलोमीटर लांब यात्रेत आम्ही गेलो. तिथं आम्ही यात्रेत फिरलो. दुपारी गावातले अनेक लोक तापी नदीत नवस फेडायला आले होते. तिथं जेवलो. त्यानंतर त्यांना यात्रेत आलेला सिनेमा मला पत्र्यामध्ये असलेल्या छिद्रातून दाखवला. एका छिद्रापाशी मला त्यानं उभं केलं आणि दुसऱ्या छिद्रातून त्यानं पिक्चर बघितला. असं उभं राहून बराच वेळ विदाऊट तिकीट आम्ही पिक्चर बघितला. खिशात एक रुपया नसताना संपूर्ण यात्रा त्यानं मला फिरवली. संपूर्ण यात्रा आपली असल्याप्रमाणे तिचा आनंद आम्ही घेतला. एवढंच नव्हे तर रस्त्यात भेटलेल्या गावातल्या प्रत्येक माणसाला तो राम राम असं म्हणायचा. त्यांना यात्रेत कुठं काय आहे त्याची माहिती द्यायचा. त्यानंतर तो मला घोडे बाजारात घेऊन गेला. विकल्या जाणाऱ्या घोड्यांची रपेट आम्ही बघितली. घोड्यांच्या व्यापाऱ्याशी तो घरातल्याच एका व्यक्तीसारखा गप्पा मारायचा. घोड्याविषयी माहिती विचारायचा. राजूनं मला जीवनशाळेचं अद्भुत दर्शन अनेक वेळा घडवलं. मी शेतात त्याच्याबरोबर गेलो आहे. म्हशीवर बसून तो गप्पा मारत म्हशींना चारत असे. रस्त्यानं जाणाऱ्या ड्रायव्हरला हात देत असे. बैलगाडींनी जाणाऱ्या येणाऱ्या शेतकऱ्यांशी त्यांच्या शेतीवाडीच्या, जनावरांच्या सुखदुःखाच्या गप्पा करत असे. राजू तसा स्वभावानं शांत आणि मनमिळाऊ होता. कुठं काय खेळ चाललेत, गावात काय चाललंय याची सगळी बित्तम बातमी त्याच्याकडे असायची.
तो चालता बोलता एन्सायक्लोपीडिया होता. पक्ष्यांविषयी, गाई, म्हशी, बैल यांच्याविषयी, पाऊस कधी पडेल याविषयीचं तसंच अनेक क्षेत्राचं ज्ञान त्याला होतं. त्यानं मला निसर्ग दाखवला, रानावनातले पक्षी दाखवले. कोणत्याही प्रकारची इतर साधनं नसताना, पैसे नसताना निसर्गाशी समरस होऊन निसर्गाचा आनंद घ्यायला त्यानं मला शिकवलं. गावाजवळून वाहणारी आडवी नदी, विहिरी आणि तलाव त्यानं मला दाखवले. त्याच्या म्हशी आणि तो एकत्रपणे त्यांच्या शेताजवळच्या तलावावरती मनसोक्त पोहायचे. खरं म्हणजे म्हशी आणि बैलगाडी पण त्याच्या काकांची होती. राजू ऊसाची बांडी घ्यायला अर्धा किलोमीटर लांब बैलगाडी घेऊन जायचा. गावात फिरून बांडी विकायचा. या सगळ्यातून अफलातून व्यवहार ज्ञान त्याला आलं होतं. त्याला पेपर वाचायला फार आवडत असे. तो गावात ज्यांच्याकडे पेपर येत असे त्यांच्याजवळ बसून तो पेपर वाचत असायचा. मी चौथीच्या स्कॉलरशिपला आलो तेव्हा पेपरमध्ये माझा छापून आलेला फोटो त्यानं गावभर दाखवला होता. कुठं काम मिळेल, त्या दिवसापुरती का होईना जेवणाची सोय कशी होईल हे तो बरोबर हेरायचा. माझे आईवडील शिक्षक असल्यामुळं आमच्याकडे अभ्यासाचं वातावरण असायचं. त्यातूनही तो बरोबर खाणाखुणा करून मला बाहेर घेऊन जायचा. त्यानं कधीही त्याच्या माझ्या परिस्थितीची तुलना केली नाही. कधीही माझ्याकडं असलेली एखादी वस्तू त्याच्याकडं नसेल तर त्याच्याविषयी नाराजी दाखवली नाही. तो जन्मतःच आनंदयात्री होता. उलट मलाच त्याच्यापाशी असलेल्या निसर्गाविषयीच्या, जनावरांविषयीच्या, पक्ष्यांविषयीच्या, तसंच त्याच्याकडं असलेल्या व्यवहार ज्ञानाविषयीच्या अद्भुत खजिन्याचा हेवा वाटायचा. त्याच्याबरोबर मी अनेक वेळा सहज म्हणून गुरांच्या मागं गेलो आहे. त्याच्याबरोबर असताना मला वेगळंच जीवनदर्शन व्हायचं. जीवनातल्या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत कसं जगायचं हे त्याच्याकडून शिकण्यासारखं होतं. त्याला शाळेत फारशी गती नव्हती. दहावीनंतर तो पूर्ण वेळ काम करायला लागला. नंतर ड्रायव्हर झाला आणि ट्रक घेऊन गुजरातमध्ये लांब कुठंतरी स्थायिक झाला. गावाशी आता त्याचा फारसा संपर्क राहिला नाही. तरी देखील गावात काय काय चाललंय ते सगळं त्याला माहीत असतं. आम्ही अजूनही अधूनमधून बोलतो. अजूनही जुगाडतंत्रावर तो अनेक प्रयोग करतो. हसून मला सांगतो. त्याच्या ट्रकमुळं तो भारतभर प्रवास करत असतो. इक्बाल पठाण उर्फ राजू आताही लहानपणीसारखाच कोणत्याही गोष्टीची तक्रार करत नाही. जे आहे जसं आहे त्याचा आनंद घेत हा आनंदयात्री जीवन प्रवास करतो आहे.
माझा बालमित्र राजू या आठवलेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. त्यांचा mobile number nine five double one eight five double nine three nine. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.